अजय आणि अनुप दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. तिसरं असं कोणीही नव्हतं. आणि अनुपने बोलायला सुरुवात केली. अजय सर, खूप आठवण येते आईची, आप्पांची. मन बेचैन होऊन जातं. खूप वेळा विचार करतो मी, करतो म्हणण्यापेक्षा तुम्ही भेटल्यापासून करत होतो असं म्हणतोय मी. यातून मला बरंच काही कबूल करायचं आहे, तुम्ही जाणताय. सुन्न होऊन जायचो त्यांच्या आठवणींनी आणि वाटायचं की या जगात आता माझं असं कोणीच राहिलं नाही. शिक्षण आहे, सुबत्ता आहे, मोठं हॉटेल आहे, रोजचा येणारा पैसा आहे, तशी कशाचीही कमतरता नाही. पण मन रिकामं रिकामं वाटतं. आई वडील गेल्याची पोकळी कुणाच्याही येण्यानं भरून निघत नसते असं लोक म्हणतात. पण का कुणास ठाऊक अजय सर, तुम्हाला आप्पा म्हणावं असं वाटलं. बाबांना मी आप्पाच म्हणायचो, कारण सगळ्या घरात आप्पा प्रसिद्ध होते. सगळ्या कुटुंबाचे ते आप्पा होते. कुटुंबातल्या सगळ्या बायका त्यांना आप्पासाहेब आप्पासाहेब म्हणायच्या. म्हणून तुम्हाला आप्पा म्हणावंसं वाटलं. कुठेतरी ती पोकळी भरून निघतेय असं तुम्हाला भेटल्यानंतर वाटलं आणि म्हणूनच ओठातनं सहज गेलं आप्पा. आणि मग तुमची परवानगी घेतली मी आज. खरंच सांगतो, कुठेतरी आता आयुष्यात कोणीतरी आपलं आहे, कुणाच्या तरी मिठीत पडून आपण रडू शकतो, हा विश्वास निर्माण केला अजय सर तुम्ही. आप्पा, अधूनमधून मी तुम्हाला अजय सर म्हणणारच. खूप रिकामं वाटतं, खूप रिकामं वाटतं. पण तुम्ही जो शाब्दिक आधार दिलाय गेल्या 2 दिवसात आणि तुम्ही जो एक विश्वास दिलाय आणि मला जो विश्वास आहे तुमच्यावर, त्यामुळं थोडंसं हलकं वाटतंय. असं काहीसं बोलून अनुप अजय सरांच्या मिठीत पडून ओक्सा बोक्षी रडला आईवडिलांच्या आठवणीत.
अजयला त्याला कसं समजावून सांगावं हेच समजत नव्हतं, कारण अजय मनाने अनुपच्या मनात पोहोचला होता आणि त्याचं हे दुःख, त्याचं उकसाउकशी रडणं हे सहज आणि स्वाभाविक होतं. 2 वर्षात त्याला मोकळं होण्यासाठी एकही खांदा मिळाला नव्हता हेच तर जाणवत होतं. आणि हॉटेलच्या स्टाफसमोर हॉटेलच्या मालकाने असं उकसाउकशी रडणं हे योग्यही वाटत नव्हतं, म्हणून तो मोकळाच झाला नव्हता. अजयने त्याचे हुंदके आवरण्याचा प्रयत्न केला, त्याला समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्याला एकच सांगितलं, अरे we both are sailing in the same boat. मला तरी कोण राहिले रे सांग जगात? माझे आई बाबा गेले, माझे दोन्ही मोठे बंधू गेले, संपली नाती, बाकीचे पाश मी तोडले होते. अरे अनुप, तुला अंतिम संस्कार तरी मिळाले आईवडिलांचे. अरे मी बघ ना कसा कमनशिबी आहे, ना आईवडिलांचे अंतिम संस्कार मला मिळाले, नाही मोठ्या दोन्ही भावांचे. मी कसा जगलो असेन रे? 11 वर्ष तर माझी त्या अंधारात गेली. एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपल्यापेक्षा कोणीतरी दुःखी जास्त माणूस आहे असं समजल्यावर त्याला स्वतःच्या दुःखाचा भार हलका वाटायला लागतो. अनुपला मी ते गीत, त्या ओळी सांगितल्या, दुनिया में कितना गम है अपना तो कम है. गाणं ऐकलेस तू मोहम्मद अझीज यांचं? अनुप थोडा हळूहळू अजयच्या समजावण्यावरनं नॉर्मलला येऊ लागला. तरीही अनुपचे हुंदके थांबत नव्हते. आईबापाचं दुःख व्यक्त करणारं ते एकुलते एक लेकरू होतं. अजयने त्याला मनसोक्त रडू दिलं, मनसोक्त मोकळा हो. ज्याप्रमाणे तू मला शपथ घातलीस की तो अंधार पुन्हा आठवायचा नाही, त्याप्रमाणेच उद्यापासून दुसऱ्यांदा मी तुला असा उकसाउकशी रडू देणार नाही. वाईट वाटणं, आठवणी येणं, डोळे भिजणं, दोन चार आसवं गाळणं हे होत राहणार आहे, तेही मला मान्य आहे. अरे माझं अजूनही या वयात होतं आहे तर तुझं व्हायलाच पाहिजे.
त्यामुळं त्याला ना नाही आहे माझी. तुला अजून एक उदाहरण देतो, असं म्हणून अजयने त्याला एक उदाहरण दिलं. एक्झॅक्टली रिव्हर्स सांगतो तुला मी अनुप. मी जे उदाहरण देईन ते एक्झॅक्टली रिव्हर्स आहे तुझ्या. जगजीत सिंग आणि चित्रा सिंग माहिती आहे ना तुला, गझल सम्राट? अनुप हो म्हणाला. अरे तुझे आईबाबा गेलेत. तसं पाहिलं तर त्यांनी भरपूर आयुष्य जगलेलं होतं. दोघांनीही वयाची 65 पूर्ण केली होती. जगजीत सिंग यांचा तरुण मुलगा, लग्नाचा मुलगा, एकुलता एक मुलगा अपघातातच गेला. तुझ्या आईवडिलांची अंतिम संस्कारासाठी तू घरी तरी आणली त्यांची शरीरं, त्यांना डायरेक्ट स्मशानात न्यावं लागलं. पोस्टमॉर्टेम झालेली बॉडी. काय यातना असतील रे त्या दोघांच्या. एकुलता एक मुलगा, तरुण मुलगा. आपल्यापेक्षा त्यांचं दुःख खूप मोठं आहे ना. अनुप, मी तर ना आयुष्यात सगळ्यात दुःखी मी आहे असं कधीच मानत नाही आणि म्हणूनच मी अजूनही उभा आहे. आणि नुसता उभा नाही, अजूनही विश्व निर्माण करण्याची ताकद मनामध्ये ठेवून उभा आहे. त्यातून आता तर तुझ्यासारख्या व्यक्तीची साथ मिळते. होतं रे, जेव्हा आपली माणसं जातात ना तेव्हा जीवन असंच होतं. अमिताभजी यांच्या पिक्चरमधलं एक गाणं आहे, बिलकुल असंच होतं आयुष्य, तुझं काय आणि माझं काय. मिली चित्रपट पाहिला असशील तू? हो पाहिला, पाहिला ना मी, चॅनलवर पाहिला. आठवतंय ते गाणं जे तुझ्या आणि माझ्या जीवनाशी अतिशय समर्पक चपकलपणे बसतं ते गाणं. बडी सुनी सुनी है जिंदगी ये जिंदगी, बड़ी सुनी सुनी है जिंदगी ये जिंदगी, मैं खुद से हूँ यहाँ अजनबी अजनबी, बड़ी सुनी सुनी है. कभी मैं न सोया कहीं मुझसे खोया, कभी मैं न सोया कहीं मुझसे खोया, सुख मेरा ऐसे पता नाम लिख कर कहीं यूं ही रख कर भूले कोई जैसे. अजब दुख भरी है ये जिंदगी, ये जिंदगी बड़ी सूनी सूनी है जिंदगी, ये जिंदगी. अनुप मन देऊन ऐकत होता आणि हळूहळू त्याची सगळी आसवं पापण्यांच्या पल्याड गेली. त्याचा हुंदकासुद्धा आवरला. फक्त हलकेच तो आप्पांच्या मिठीत पडला. अलगद आप्पांना मिठी मारली आणि आप्पांनी त्याच्या पाठीवरनं खूप आश्वासक असा प्रेमाच्या ओलाव्याने भरलेला आपला हात फिरवत राहिले आप्पा. 5-10 मिनटं अनुप त्या मिठीतनं बाहेर नाही आला, पण अनुपला एकंदरीत बरं वाटलं. अजयने पुढचा विषय काढला. अनुप, जगजीत सिंग आणि चित्रा सिंग यांचं मी तुला मुद्दाम उदाहरण दिलं. अरे, एकुलता एक मुलगा, तरुण मुलगा जेव्हा डोळ्यादेखत जातो, तेही मी आलोच, थोड्या वेळात मी येतोय असं सांगून मोटरसायकल घेऊन बाहेर पडलेला मुलगा, त्याची बॉडी डायरेक्ट पोस्टमॉर्टम केल्यानंतर स्मशानात न्यावी लागली आणि त्या आईबापांना तिथंच त्याचं शेवटचं दर्शन घ्यावं लागलं. त्याचं शरीर घरापर्यंत पण येऊ शकलं नाही. काय अवस्था झाली असेल. मुद्दाम मी तुला तुझ्यापेक्षा दुःखी माणसाचं उदाहरण देतोय. आणि हा कलाकार माणूस, त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर हे दुःख पचवण्याचा प्रयत्न केला. 2-4 महिने जगजीत सिंग साहेबांनी सगळ्या त्यांच्या ज्या डेट्स होत्या त्या सगळ्या कॅन्सल केल्या. ऑडियन्सच्या समोर त्यांनी जाणं टाळलं. आणि अशातच एका रायटरनी त्यांच्या या सगळ्या सिच्युएशनवर एक गझल लिहिली. चिठ्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए. ही गझल घेऊन 5 ते 6 महिन्यांनी तो शायर त्यांच्या घरी पोचला.
आणि जसा मी तुला समजावतोय ना, तसंच त्या शायरनी जगजीत सिंग साहेबांना आणि चित्रा सिंग यांना दोघांनाही समजावलं. त्यांना हेच सांगितलं की जाणारा तर गेला आहे, तुमचा तो तरुण मुलगा होता, तुमच्या दुःखात नक्की मी सहभागी आहे, पण तुम्ही फक्त त्या मुलाचे नाही आहेत, तुमच्याकडं पूर्ण समाज आश्वासित नजरेने बघतोय. ज्याप्रमाणे तू जर हपकून गेलास अनुप, तर हॉटेलमध्ये तुझ्यावरती अवलंबून असलेल्या त्या 20 माणसांनी काय करायचं? तुझा हा समाज छोटा आहे. जगजीत सिंग साहेबांना चाहणारे लाखो करोडो लोक आहेत. त्यांनी जर गाणं गायचं बंद केलं, त्यांनी गझल गायच्या बंद केल्या, तर लाखो करोडो लोक निराश होणार आहेत. ही बाब त्या शायरनी त्यांच्या लक्षात आणून दिली. आणि चलो इसी गझल से आपके स्टेज शोज शुरू कर दीजिए, कंपोज कीजिए इस गझल को, असं म्हणून तो शायर मित्र हटून बसला. आणि मग अशा दुःखामध्ये आपल्या दुःखाशी निगडीत असे शब्द पाहून जगजीत सिंगजी यांच्या डोळ्यात पाणी आलं. चित्रा सिंगजी त्या तर ओक्साबोक्शी रडल्या. पण काहीही करून या गझलचं कंपोजिशन झालं पाहिजे आणि ही गझल तुम्ही स्टेजवरनं गाणार आहात, असा अगदी आग्रह त्यांनी प्रेमपूर्वक केला. त्याच्या आग्रहाला सन्मान देऊ आणि करोडो चाहत्यांच्या त्यांना निराशा येऊ नये म्हणून त्यांचा सन्मान राखण्यासाठी जगजीत सिंग साहेबांनी ती गझल गायली. मी तुला सांगतो ना अनुप, की तुझ्यासारखंच फक्त उलटं सिच्युएशन आहे. आई वडिलांनी त्या मुलासाठी खूप काही करून ठेवलं, यामध्ये साम्य आहे. फक्त तो गेला आणि तुझ्या ठिकाणी ज्यांनी केलं ते गेलेत. पण जगजीत सिंग साहेबांच्या बाबतीत खरं ठरणाऱ्या काही ओळी त्या शायरनी लिहिल्यात, त्या बघ, मी तुला आठवण करून देतो. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. त्यांचा मुलगा अपघातात, रस्त्यात ऑन the spot गेलाय. त्यामुळं जगजीत सिंग यांच्या या भावना नक्की असतील ना? एका बापाच्या भावना तिसरा माणूस लिहितोय, एक शायर त्या जगजीत सिंगच्या भावना जाणतो आणि त्याची कलम कागदावर काय उतरवत गेली.
एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज भी दी होगी. हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए, ओ कहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, ओ कहाँ तुम चले गए. अनुप, तुझ्या आईबाबांनी इतकं सारं तुझ्यासाठी करून ठेवलं. त्या मुलासाठी पण जगजीत सिंग साहेबांनी, चित्रा सिंग यांनी दोघांनी खूप काही करून ठेवलं होतं. आणि मग तो घरी पण येऊ शकला नाही. त्याचं अंतिम दर्शन घरात सुद्धा घेता आलं नाही. PM केलेली बॉडी रे, नंतर ती उघडता येत नाही, फक्त चेहरा दिसतो. त्याला कफन पांघरण्याचं, त्याला व्यवस्थित हार घालून अलविदा करण्याचं हे भाग्यसुद्धा त्यांना लाभलं नाही. म्हणजे तुझ्यापेक्षा त्यांचं दुःख मोठं आहे ना. त्यातून या तरुण मुलासाठी त्यांनी काय काय केलं होतं या भावनासुद्धा त्या शायरने लिहिल्यात. हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, हर चीज पे अश्कों से लिखा है तुम्हारा नाम, ये रस्ते घर गलियां तुम्हें कर न सके सलाम. हाय दिल में रह गई बात, जल्दी से छुड़ा कर हाथ, कहाँ तुम चले गए, ओ कहाँ तुम चले गए, ओ कहाँ तुम चले गए, कि हाँ तुम चले गए, कि हाँ तुम चले गए.
अजयच्या ओठातून अशा भावनिक ओळी ऐकल्यानंतर अनुपला पुन्हा हुंदका अनावर झाला आणि तो पुन्हा ओक्साबोक्शी रडू लागला. अजयला हे होऊ द्यायचं आहे आज. अनुप, खूप मोकळा हो बेटा, तुला रडायला नाही मिळालं बेटा, आज माझ्या मिठीत पड, माझ्या खांद्यावर डोकं टेकून मनसोक्त रड, मोकळा हो. कारण दुःख मनात दाबलं ना तर त्याचा तो ज्वालामुखी, तो जर कधी फुटला ना तर अनुप तो एखादा जीव घेऊन जाऊ शकतो रे. आणि तुला जगायचं आहे, आणि तुला नुसतं नाही जगायचं आहे, तुला इतरांसाठी जगायचं आहे. मी आता तुझ्यासाठी जगणार आहे, तसंच तू माझ्यासाठी जगणार आहेस. अनुप, तुझं दुःख काय असेल ना मनात ते सगळं सगळं आज ओक. या तुझ्या आप्पांच्या समोर सगळा मोकळा हो तू. अजूनही काही मनात दुःख असेल तर तेही सांग अनुप, असा तू कुढत कुढत नका जगूस. अनुप, तुला रडलेलं मला पाहणार नाही रे, कारण मी तुझा आप्पा आहे. एवढं ऐकून अनुप परत बोलला, आप्पा आजच्यासाठी इतकं पुरे. आप्पा तुम्ही उद्या पण इथेच याल, सकाळी आपण हॉटेलला जाऊ आणि रात्री आजच्यासारखंच, पण फक्त आपण दोघंच परत येऊ. मला तुमच्याशी अजून खूप बोलायचं आहे. आज मला खूप मोकळं वाटतंय. आणि आप्पा खरंच, आप्पा खरंच, आत्ता जी तुम्ही मला गझल ऐकवली ती अगदी चपखल बसते ना विरुद्ध बाजूनी. जगजीत सिंग साहेबांसाठी अतिशय योग्य लिहिलेले शब्द आहेत, पण यातून थोडंसं बूस्टिंग मला पण मिळालं आहे. जर जगजीत सिंग साहेबांसारखा कलाकार एकुलत्या एक मुलाचं दुःख पचवून पुन्हा उभारी घेऊन स्टेज शो करू शकत असेल तर मग मी का नाही पुन्हा उभं राहायचं? मी का नाही लक्ष द्यायचं? मी का बरं माझ्या डिग्रीज फेकून दिल्यात? मी का बरं फक्त एक हॉटेल ओनर म्हणून जगतोय? मी का बरं माझं शिक्षण विसरत चाललोय? मी का बरं माझी स्वप्न धुळीस मिळाली असंच मानतोय? उलटं आप्पा, मी तुमचं ऐकायला हवं. आईबाबांची जी स्वप्न आहेत ती पुरी तर करायचीच आहेत, पण स्वतःची स्वप्नसुद्धा विसरायची नाही आहेत. हा तुमचा सल्ला मी शिरसावंद्य मानतो आणि नक्कीच मी पुन्हा उभारी घेईन. आप्पा, मी तुम्हाला आज वचन देतो की दुःख नक्कीच मनात असेल, आठवणी नक्कीच मनात ताज्या ठेवीन, पण तुमचा सल्ला मी नक्की ऐकेन. आपला जन्म हा ओक्साबोक्शी रडत बसण्यासाठी झालेला नाही आहे, काहीतरी बनवून दाखवण्यासाठी झाला आहे, कुणासाठी तरी जगण्यासाठी झाला आहे. फक्त स्वतःसाठी जगण्यासाठी आपण या जगात आलो नाहीत, ही भावना मी सतत मनात ठेवीन. आज मी तुम्हाला वचन देतो आप्पा, आज मी वचन देतो आप्पा.
आणि हे वचन कधीही मी मोडणार नाही, कधीही मोडणार नाही. पण अजूनही मला तुमच्याशी काही बोलायचं आहे आप्पा, पण आज नाही, आज शक्य नाही होणार मला. आज पुन्हा मला कोसळायचं नाही आहे. मला उद्यापर्यंत अवधी द्या. अजय सर सद्गदित झाले. सगळं त्याचं ऐकून आणि अजूनही काहीतरी दुःख तो लपवतोय हे ऐकून अजय सरांना थोडंसं भानावर आल्यासारखे झाले आणि लगेच त्याला बोलले, अरे काही हरकत नाही, आता मी तुझ्यासोबत आहेच ना. तुझ्या मनात येईल तेव्हा तू मोकळा हो. असं काहीच नाही की उद्याच सांगितलं पाहिजे. नाही आप्पा, आपण उद्या पुन्हा भेटायचं आहे, आपण पुन्हा उद्या इथे यायचं आहे. तुम्हाला काय आवडतं ते सांगा, ते आपण सकाळी रेवम्माला सांगू, ती बनवून ठेवेल. ते दोघं आपली सेवा करतील. मला तुमच्यासाठी पण जगायचं आहे आप्पा. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यासाठी पण मला जगायचं आहे. पण तुम्हालाही कोणतीही उणीव भासू नये याच्यासाठी पण मी धडपडणार आहे. मला तेवढा हक्क दिलायत तुम्ही, त्यामुळं परवानगी मागत नाही आहे मी. अशा खूप आपुलकीने, प्रेमाने, जणू काही एक बाप लेक खूप वर्षांनी भेटतायत अशाच त्या दोघांच्या गप्पा झाल्या. रात्रीचे 2 कधी वाजले कळलं नाही. मनाला थोडा शिणवटा आला होता अनुपचं दुःख ऐकून. अजयला जाणवत होतं की आता पाठ टेकली पाहिजे. अर्थात अनुपचीही तशीच काहीशी अवस्था होती. दोघांनी एकमेकाचा निरोप घेतला. अनुपनी सायण्णाने अजयची छान बडदास्त ठेवली होती. सगळं काही त्यांच्या दिवाणच्या बाजूला टिपाळवर सकाळी लागणारं सामान त्यांनी काढून ठेवलं होतं. इतकी सेवा केलेली बघून अजयचे डोळे पाणावले. अनुपने ते ताडलं. त्याला समजलं आप्पांना काय म्हणायचं आहे. त्याने फक्त हात केला आणि गुड नाईट करून तो त्याच्या रूममध्ये गेला. तसं पाहिलं तर त्याला खूप हलकं वाटत होतं आणि अजयला पण खूप छान वाटलं. कोणीतरी आपल्याला इतकं आपलं मानतंय की त्याचं मनातलं दुःख, 2 वर्ष दाबून ठेवलेलं दुःख ते व्यक्त करत एखादा व्यक्ती आपल्या मिठीत पडून ओक्साबोक्षी रडतो, याच्यापेक्षा प्रेम व्यक्त करणं दुसरं काय असतं हो? याच्यापेक्षा मनाचं मनाशी नातं असणं याचा अर्थ काय असतो? याच्यापेक्षा कुणीतरी कुणासाठी तरी जगणार आहे ही कबुली शब्दात देण्याची गरज असते का हो? अशा नात्यांना काही नाव देणं गरजेचं असतं का? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही, नाही, नाही अशीच अजयच्या मनात रेंगाळत राहिली. आणि अनुपच्या विषयी अजून एक उच्च कोटीचा आदर, प्रेम, आपुलकी या सगळ्या भावना वाढत गेल्या.
अशा सगळ्या तसं पाहिलं तर आनंदी मनाने, पण अनुपचं दुःख ऐकून स्वतःचं दुःख खूप कमी आहे हे सुद्धा जाणवल्यानंतर अजयला झोप लागेना. परंतु हळूहळू थकलेल्या शरीराने हार मानली आणि अजय झोपी गेला. तिकडं अनुपसुद्धा झोपी गेला. पाहूयात मित्रांनो उद्याची हॉटेलमधली पार्टी काय होते, कशी होते. 75 माणसांचा ग्रुप येणार आहे, त्यामध्ये अजयचा रोल काय आहे, अनुप पण कशा पद्धतीने त्या गिरायकांशी वागतो बोलतो हे अजयला काय पाहायला मिळणार आहे नक्कीच पुढच्या भागात. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. कथा लेखक प्रवी प्रशांत विजय राजे म्हणजेच मी स्वतः. सादरीकरण तुमच्यासमोर मीच करतोय मित्रांनो. कथा कशी वाटते आपल्याला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तुमची वाट बघतोय. यातल्या प्रत्येक पात्राला न्याय देण्याचा त्यातल्या त्यात हा प्रवीचा प्रयत्न. अनुपच्या मनातील भावनांचा कल्लोळ, अजयच्या भावना, त्या दोघांचं एकमेकांना समजून घेणं आणि अजयच्याबद्दल हॉटेलमधल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक उच्च कोटीचं प्रेम उत्पन्न होणं, या सगळ्या गोष्टी या कथेमध्ये येत गेलेल्या आहेत. त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा, कारण तुम्ही जे सांगाल ना त्याच्यातून तर कलाकाराचा, लेखकाचा, कवी लोकांचा, सादरीकरण करणाऱ्यांचा उत्साह वाढत असतो. नक्कीच माझा उत्साह तुम्ही वाढवाल याच अपेक्षेसह इथेच थांबतो.